नमस्कार, आज आपण झटपट चटपटीत अशी लसूणी भेंडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये दोन मोठे चमचे तेल घेणार आहोत. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक चमचा एवढं जिरं घेतलेलं आहे. जिरं आपल्याला तेलामध्ये छानपैकी तडतडू द्यायचं आहे. आता इथे मी वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण उभा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही लसूण ठेचून सुद्धा घेऊ शकता. एक ते दोन मिनिटं आपल्याला लसूण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये भेंडी घालूयात. अशा प्रकारे उभी चिरून मी भेंडी घेतलेली आहे. तुम्ही बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता. तेलामध्ये भेंडी आपल्याला छानपैकी परतून घ्यायची आहे. भेंडी उभी चिरून याचे तीन ते चार मी काप केलेले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. भेंडी तेलामध्ये छानपैकी परतवून घेतली की दोन ते तीन मिनिटं लो फ्लेमवर झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे. आता आपण पुन्हा एकदा ही व्यवस्थित परतवून घेऊयात. आता इथे मी एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत व शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. दोन ते तीन चमचे भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट इथे मी वापरलेला आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे व्यवस्थित परतवून घेतलं की झाकण ठेवून लो फ्लेमवर एक चार ते पाच मिनिटं पुन्हा एकदा ही भेंडी व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे. आता आपण यावर झाकण ठेवूयात व गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद ठेवायची आहे. अधूनमधून आपल्याला भेंडी खाली लागू नये यासाठी चेक करायचं आहे. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित परतवून घेऊयात. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं व पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण ही वाफवून घेऊयात. चवीला ही भेंडी अतिशय अप्रतिम लागते व झटपट तयार होते. एकदा अशा प्रकारे लसूणी भेंडी नक्की ट्राय करून पहा. अशाच प्रकारच्या भरपूर व्हेज रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही शाकाहारी भाज्या व्हेज रेसिपीज या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपली लसूणी भेंडी एकदम रेडी आहे. आता लास्टला आपण इथे अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रस घालून आपल्याला पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व आपली लसूणी भेंडी एकदम रेडी आहे. चवीला ही अतिशय अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.